नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई शहर पोलीस चालक शिपाई भरती दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या पेपरमधील काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, भारतात राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदार कोण असतात?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरील सर्व. राष्ट्रपतींच्या निवडणुकीत संसदेचे दोन्ही सभागृहातील सदस्य व विधानसभेचे सदस्य हे मतदान करतात.
प्रश्न दुसरा, भारताचे वायुदल प्रमुख कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विवेक चौधरी.
आठ ऑक्टोबर हा भारतीय वायुदल स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो.
तसेच मनोज पांडे हे भारतीय भूदलाचे एकोणतीसावे प्रमुख आहेत व आर हरिकुमार हे पंचवीसावे नौदल प्रमुख आहेत.
प्रश्न तिसरा आहे, एकशिंगी गेंड्यांसाठी कोणते राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, काझीरंगा. काझीरंगा हे राष्ट्रीय उद्यान आसाम या राज्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या विमानतळाला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आले आहे? चंदीगड या विमानतळाला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मी वनवासी.
प्रश्न क्रमांक सहा, यापैकी कोणता देश नाटो या संघटनेचा दोन हजार तेवीसमध्ये सदस्य बनला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फिनलँड.
दोन हजार तेवीसमध्ये नाटो संघटनेचा फिनलँड हा एकतीसावा देश सदस्य बनला. दोन हजार चोवीसमध्ये नाटो संघटनेचा स्वीडन हा बत्तीसावा देश सदस्य बनला. नाटो या संघटनेचे मुख्यालय ब्रुसेल्स, बेल्जियम येथे आहे.
भारत यजमानपद भूषवित असलेल्या जी ट्वेंटी बैठकीचे घोषवाक्य काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे वसुधैव कुटुंबकम. वसुधैव कुटुंबकम याचा अर्थ आहे एक पृथ्वी, एक कुटुंब, एक भविष्य. प्रश्न क्रमांक आठ, क्रांतीचा जय जयकार या गीताचे कवी कोण आहेत? कुसुमाग्रज हे या गीताचे कवी आहेत. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सातशे वीस किलोमीटरचा सागरी किनारा महाराष्ट्र राज्याला लाभलेला आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे दोन जानेवारी.
भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण? महर्षी धोंडो केशव कर्वे हे महाराष्ट्रातील भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली व्यक्ती आहे. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. याची स्थापना एकोणीसशे चोपन्न साली झाली. भारतरत्न हा पुरस्कार राष्ट्रपतींद्वारे दिला जातो. ग्रामगीता कोणी लिहिली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे संत तुकडोजी महाराज. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील सर्वात जास्त ज्यूट उत्पादक राज्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक पंधरा, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ग्रॅमी पुरस्कार हा संगीत या क्षेत्राशी संबंधित आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुणे. पुणे या जिल्ह्यात अष्टविनायकांची पाच स्थाने आहेत. तसेच रायगड जिल्ह्यात दोन व अहमदनगर जिल्ह्यात एक आहे. महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर हे महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, दिग्मूढ होणे म्हणजे काय? भ्रमनिरास होणे. पुढचा प्रश्न आहे, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापराल? संयोग चिन्ह हे दोन शब्द जोडताना वापरले जाते. प्रश्न क्रमांक एकविसावा, ज्या वाक्यात एक उद्देश व एक विधेय असते त्यास कोणते वाक्य म्हणतात? ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे केवल वाक्य. पुढील दिलेल्या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द ओळखा. बोकड. बोकड या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द आहे शेळी. पुढील म्हणीत योग्य शब्द भरा. आंधळे दळते आणि कुत्रे डॅश डॅश खाते. या प्रश्नाचं उत्तर आहे आंधळे दळते आणि कुत्रे पीठ खाते. भावनेचा बांध फुटणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दाबून टाकलेली भावना उफाळून येणे. प्रश्न क्रमांक पंचवीस, प्रगती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अधोगती हा प्रगती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे, शिकाऊ ड्रायव्हिंग परवान्याची वैधता किती कालावधीसाठी असते? शिकाऊ ड्रायव्हिंग परवान्याची वैधता ही सहा महिन्यांसाठी असते.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, झेब्रा क्रॉसिंगचा अर्थ काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पादचाऱ्यांसाठी रस्ता पार करण्याची जागा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मोटार वाहन अधिनियमानुसार मद्यप्राशन करून वाहन चालवणे कोणत्या कलमानुसार अपराध आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मोटार वाहन अधिनियम कलम एकशे पंच्याऐंशी. प्रश्न क्रमांक एकोणतीस, पी you see सीचा अर्थ काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. पुढचा प्रश्न आहे, तीन मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजव्या बाजूची मार्गिका कशासाठी वापरली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ओव्हरटेक करण्यासाठी. प्रश्न क्रमांक एकतीस, बी एस फोर आणि बी एस सिक्स ही मानके कशाच्या संदर्भात वापरले जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वाहनातून निघणारे उत्सर्जन व प्रदूषके. प्रश्न क्रमांक बत्तीस, एल एम व्हीचा संपूर्ण अर्थ काय आहे? Light motor vehicle. पुढचा प्रश्न आहे, अवैध प्रवासी वाहतूक केल्यास अथवा आसन क्षमतेपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक केल्यास मोटार वाहन कायद्यातील खालीलपैकी कोणत्या कलमान्वये कारवाई होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कलम सहासष्ट व एकशे ब्याण्णव अ. पुढचा प्रश्न, तुम्ही इलेक्ट्रिक वाहन कसे ओळखाल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वाहनाची नंबर प्लेट पाहून आपण इलेक्ट्रिक वाहन ओळखू शकतो. पुढचा प्रश्न आहे, मोटार वाहन कायद्यामध्ये हेल्मेट वापरण्याबाबत कोणत्या कलमात उल्लेख केला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे एकोणतीस या कलमात उल्लेख केला आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, ब्लॅक स्पॉट ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रस्त्यावरील वारंवार अपघात होणारे ठिकाण. पुढचा प्रश्न आहे, त्रिकोणातील चिन्हे कोणत्या प्रकारची असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे सावध करणारे. सावध करणारी चिन्हे ही त्रिकोणात असतात. पुढचा प्रश्न आहे, ओडोमीटर काय दाखवते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वाहनाने प्रवास केलेले एकूण अंतर ओडोमीटर दाखवते. प्रश्न क्रमांक चाळीस, ट्रॅफिक सिग्नलचा लाल दिवा लागलेला असेल तर त्याचा अर्थ काय होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वाहन थांबवावे. प्रश्न एक्केचाळीसावा आहे, अपघात प्रसंगी वैद्यकीय आपत्कालीन स्थितीत खालीलपैकी कोणता दूरध्वनी क्रमांक रुग्णवाहिका बोलावण्यासाठी वापराल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकशे आठ.
प्रश्न क्रमांक बेचाळीस, कोणत्या वाहनाला ओव्हरटेक करताना अधिक सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एल चिन्हांकित वाहने. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, हँडब्रेकचा उपयोग कशासाठी करतात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वाहन पार्क करण्यासाठी हँडब्रेकचा उपयोग करतात. मोटार वाहनाच्या बाजूचा आरसा कोणत्या प्रकारचा असतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बहिर्वक्र. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, रात्रीच्या वेळी जेव्हा रस्त्याच्या कडेला वाहन पार्क केले असेल तेव्हा डॅश डॅश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पार्किंग दिवे चालू करावेत. शेवटचा प्रश्न आहे, प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्राची विधिग्राह्यता किती असते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहा महिने.